नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, 23 ऑक्टोबर 2025 रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील सोयाबीन बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये जरूर शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव विंचूर येथे अवकालेले 1332 क्विंटल, जास्तीत दर 4352 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4211 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. मग तसे पुढील बाजार समिती राहुरी वांबोरी येथे अवकालेले 164 क्विंटल, जास्तीत दर 4100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3625 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती जालना येथे अवकालेले 15,981 क्विंटल, जास्तीत दर 4351 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4325 रुपये क्विंटल जात आहे पिवळा सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती बीड येथे अवकालेले 307 क्विंटल, जास्तीत दर 4271 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4077 रुपये क्विंटल जातं पिवळा सोयाबीन.